जलजीवन योजनेअंतर्गत नेर्ले येथे मंजूर झालेल्या विहिरीचे काम न करताच बिल काढले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकारानंतर नेर्ले येथील ग्रामस्थांनी पाणीपुरवठा विभागातच उपोषण सुरू केले आहे. या विहिरीचा त्वरित पंचनामा करून आम्हाला किती फूट काम केले याची प्रत द्या, अशी प्रमुख मागणी यामध्ये ग्रामस्थांनी केली आहे. नेर्लेचे माजी सरपंच औदुंबर भोसले यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. यांच्या तक्रारीनंतर पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी या विहिरीची पाहणी केली होती. त्यामध्ये या विहिरीचे काम न करताच बिल काढले असल्याचेही समोर आले आहे. मात्र त्या पंचनाम्याची प्रत ग्रामस्थांना देण्यात आली नाही, असा आरोप यावेळी करण्यात आला आहे. आम्हाला त्वरित पंचनाम्याची प्रत द्यावी, अशी मागणी या ग्रामस्थांची आहे. या मागणीसाठी हे आंदोलन सुरू केले आहे. करमाळा तहसील कार्यालयाच्या आवारात असलेल्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागामध्ये हे आंदोलन सुरू आहे. याबाबत अधिकाऱ्यांनी अद्यापही प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र संतप्त नागरिकांनी जोपर्यंत आम्हाला प्रत मिळत नाही व दोषींवरती कारवाई केली जात नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नसल्याचे जाहीर करण्यात आले आहे. करमाळा ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या समोर मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. त्यामुळे त्यांना समोर देखील बसून उपोषण करता येत नाही. त्यामुळे कार्यालयात बसून उपोषण करावे लागत असल्याची भावना या नागरिकांनी व्यक्त केली आहे.
जलजीवन मिशन अंतर्गत पंचावन्न लाख निधी मंजूर आहे. त्या निधीमधून एक पाईपलाईन, एक विहीर आणि एक पाणी टाकी यासाठी तो निधी मंजूर आहे. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट ठेकेदाराने नवीन विहीर असताना जुन्या विहिरीचं आहे दाख असं दाखवून विहिरीचं काम न करता तुम्ही आमची पहिली विहीर पाणी पुरवठा त्याला बोर्ड लावून त्याच विहिरीच्यासाठी सात लाख बिल काढलं आहे बोगस. आम्ही त्याबद्दल ऑफिसला तक्रार दिली, काय पेपरची मागणी केली, पण ते पेपर आम्हाला दोन नंबरमध्ये देत नाही ते. म्हणून आम्ही त्यांना चार पाच दिवसापूर्वी ऑफिसला पत्र दिलं होतं की चौदा तारखेपर्यंत पेपर जर आम्हाला नाही दिले तर आम्ही पाणी पुरवठा कार्यालयामध्ये उपोषणाला बसणार आहे. त्यामुळे आज आम्ही उपोषणाला बसलो आहे आणि आम्हाला पेपर मिळेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
ह्या
पेपर मिळेपर्यंत.
ह्याच्यात नेमकं तुमचा आरोप कोणावर आहे? नेमकं कोणाचं?
अधिकारी, कर्मचारी आणि ठेकेदार या तिघांनी संगनमताने एक सात लाख रुपये अपहार केला आहे, एक फूट बी काम न करता.
हं.
तुमची मागणी काय असणार आता?
आमची मागणी आहे ते पैसे ठेकेदारावर कारवाई केली पाहिजे, दोषी अधिकाऱ्यावर कारवाई केली पाहिजे, याला स्वतंत्र समिती नेऊन कारवाई केली पाहिजे आणि पैसे वसूल केले पाहिजे.
हं.
ठेकेदार अधिकाऱ्यांची नावं काय?
अधिकारी वाहीकर, अभंगराव, शेख, वाघमारे, आणि जान जानकर जानकर ठेकेदार.
नाही, ठेकेदाराला कोण राज नाही, हे ठेकेदाराचा विषय झाला, पण त्याला अ, राजकीय कोण त्याच्यात हस्तक्षेप आहे का कोणाचा?
राजकीय काय हस्तक्षेप असं आपल्याला काय माहीत नाही, असं काय माहीत नाही.
मग ठेकेदाराच्या पाठीशी कोण आहे नेमकं? ठेकेदार जर
अधिकारी कर्मचारी संघामध्ये केले, तसं काय राजकीय कोण त्याला पा पाठीशी आम्हाला काय माहीत नाही.
आता हे जे तुमचं आंदोलन सुरू आहे ह्याच्यात सगळ्या राजकीय गटाचे लोक आहेत का?
हां, सर्व ग्रामस्थ, सर्व शंभर टक्के ग्रामस्थाचा पाठिंबा आहे ह्याला सर्वांचा.
जलजीवन मिशन योजनेचा आहे का हे कुठल्या ह्याचं योजनेविषयी?
जलजीवन अंतर्गत आम्हाला पंचावन्न लाख मंजूर आहेत गावासाठी, एक टाकी, पाईपलाईन आणि विहीर. मग आमच्या जुन्या विहिरीचं त्यांनी काम न करता बिल काढलं विनाकारण, एक एक फूट बी काम न करता बिल काढले.
आ- आता तुम्ही ज्या वेळेस त्यांच्याकडे मागणी करतायत तर त्याच्यावर उत्तर काय दिलं जातंय?
आम्ही इथं ऑफिसला आधी कर्मचारी नाही, आमचं काम चालू आहे, एक दोन दोन दिवस थांबा, तीन दिवस थांबा. तर आम्ही जे पेपर मागणी केले त्या पेपर त्यांनी सर्व पत्र आम्हाला त्यांनी तयार केलं आम्हाला देण्यासाठी. त्या पत्रावर जाव क्रमांक टाकला आहे, शिक्का मारला, फक्त सही केली नाही.
नेमकं ह्याच्यात काय व्हायला पाहिजे होतं, तुम्हाला काय वाटतंय नेमकं? ज्या विहिरीचं काम न करता बिल काढलंय त्यांनी विहीर दुसरीकडे करायला पाहिजे होती का नेमकं काय?
हां, नाही, त्या विहिरीचं काम करू द्या, पण त्यांनी काम नियमाप्रमाणे करायला पाहिजे, असं आमचं काय म्हणणं आहे. ते करू द्या.
नियमाप्रमाणे किती व्हायला पाहिजे होतं
त्यांनी चाळीस फुटाचं बिल काढलं, चाळीस फुटाचं.
आणि विहीर किती येते?
विहीर आमची पहिले साठ फूट विहीर आहे मूळचीच.
कधी विहीर कधी झालेली ती कुठल्या योजनेतली विहीर?
दोन हजार चारला झाली पन्नास फूट आणि दोन हजार सोळा झाले नऊ फूट. साठ फूट विहीर पहिले आमची आहे, आता साठ फूट भरती आता मोडली तरी.
अ, सरपंचांचं काय म्हणणं आहे त्याच्यात?
आत काय नाही, सरपंच आमच्यासोबत आहे, सगळे आमच्यासोबत. सरपंच काय म्हणणं आहे, सगळे आमच्यासोबत आहेत.
अधिकारी वर्गानं आता काय तुम्हाला उत्तर दिलं आहे
नाही, अजून काय उत्तर दिलं नाही. आम्ही सर्व पेपरमध्ये पण इथून उठणार नाही.
काय? पेपर देण्याविषयी काय सांगितलं?
नाही, ते पेपर द्यायला नाहीत म्हणत, नाही म्हणतात पेपर द्यायला.
बरं.
नाही म्हणतात.
नाही म्हणजे त्यांनी पाहणी केली आहे ना तिथे, म्हणजे त्याच्या त्यांच्या निदर्शनास काय आलं?
त्यांनी पाहणी केली, अठ्ठावीस पारला त्यांनी पाहणी केली, पंचनामा केला, त्यांनी पेपर तयार केलेत, पण ते
हं, हं.
पाहणी करते वेळी कोणाच्या सह्या होत्या त्याच्यावर काय?
अभंगराव वाहेकर, पाटील नाबार्डचे तिघांचे आहेत.
म्हणजे चुकीची पाहणी केलेली असताना सुद्धा त्याच्यावर सह्या केलेल्या होत्या?
नाही, चुक नाही, पाणी योग्य केली नाही त्यांनी, पाणी बरोबर केली.
आज
मग तुमचं तर पाणी पुरवठा म्हणजे ते त्यात अपहार झाले असं तुम्ही म्हणता ना?
हो,
मग सही ते चुकीच्या पाहणीवरच केली असणार त्यांनी.
नाही, त्यांनी पंचनामा केला, त्या पंचनाम्यामध्ये विहीर साठ फूट भरली, चौसष्ट फूट विहीर भरली. आमची जुनी विहीर आहे एकोणसाठ फूट. आम्ही काय पुन्हा आम्ही पाच फूट पुन्हा उंची वाढली विहिरीची, आत गाळा जाऊ नये म्हणून. अशी चौसष्ट विहीर आमची विहीर आता भरती, आमच्या वेळेच वगैरे.
तुम्ही तुम्ही जे आंदोलन केलंय ते एकदम ऑफिसच्या आतमध्ये केलेलं आंदोलन आहे.
हां, हो,
कुठलंही आंदोलन हे बाहेर असतं.
पण आता पाऊस चालू
ह्याच्यात तीनशे त्रे दाखल होऊ शकतो, शासकीय कामात हस्तक्षेप असाही गुन्हा दाखल होऊ शकतो.
पाऊस चालू असल्यामुळे सध्या बाहेर बसायला जागा नसल्यामुळे आम्ही अर्ज देताना आम्ही अर्ज दिला कार्यालयात बसून करणार म्हणून परवानगी दिली आम्हाला, आम्हाला परवानगी दिली पोलीस स्टेशन, आम्हाला काल पत्र दिले पोलीस स्टेशनला.
हां, आता मला परवानगी दिली आहे का आतमध्ये बसून आंदोलन?
हो, दिले पत्र आम्हाला. आमचा अर्जच आहे, आम्ही आतला आत बसून करणार म्हणून.
किती वेळ आंदोलन चालणार आहे काय ह्याच्याबाबत काय?
पेपर मिळेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आता किती वाजता तुमचं उपोषण सुरू झालं आणि त्याच्यानंतर काय तुमच्याशी बातचीत झाली का अधिकाऱ्यांशी?
बारा वाजता सुरू झालं उपोषण, अजून काय बातचीत झाली नाही.
हं.